नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. या मालिकेमधील एक अभिनेत्री आई झाली आहे. पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेमध्ये अस्मिताचे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे नुकतंच आपल्या चाहत्यांसाठी तिने मोठी आनंदाची बातमी दिली आहे. मोनिका हिला नुकतंच कन्यारत्न प्राप्त झालेलं आहे. ती तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती तिने एक पोस्ट शेअर करत ती माहिती दिली आहे. तिने एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये तिने मुलगी झाली हो या पोस्टच्या खाली तिचे चाहते तिला शुभेच्छा देताना दिसत आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे मोनिकाला कन्यारत्न प्राप्त झाल्याबद्दल तिला खूप खूप शुभेच्छा.